Good morning, शुभ सकाळ. स्वामी म्हणतात, माणसं पण ती जपा जे तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करतात, किंमत पण त्याचीच करा जे तुमचा करण्याचा प्रयत्न करतात, ओढ पण त्याचीच ठेवा जी तुमचा ओढ करण्याचा प्रयत्न करतो, काळजी पण त्याचीच करा नेहमी जो तुमची काळजी करतो. नाही तिथे आयुष्य वेस्ट करत बसल्यापेक्षा आणि आयुष्याला काहीतरी त्रासदायक बनवल्यापेक्षा ना लवकरात लवकर हे गोष्ट लक्षात घ्या. Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात झाली म्हणजेच नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात आणि आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात म्हटली तरी चालेल बरं का. तर फ्रेश अशी मॉर्निंग झाली. तर मॉर्निंगचा हा व्हिडिओ होता. छान असे मी माझे केस वगैरे आज वॉश करून घेतले आणि ज्या दिवशी वॉश केले ना केस त्या दिवशी खरंच खूप फ्रेश असं वाटत असतं बरं का. तर सर्व मुलींचा ना हा स्पेशल डे म्हटला तरी चालेल बरं का, कारण दररोजचं आपलं ऑफिस वगैरे किंवा दुसरं काही कामं असतात त्यामध्ये तर आपण खूप सारे थकलेले असतो किंवा संडे असू देत किंवा आपला सुट्टीचा दिवस असू देत, आपण केस शॅम्पू वगैरे करून घेतो किंवा आपले जे काही राहिलेले कामं आहेत ना ते आपण करून घेत असतो आणि मनसोक्त आणि खूप छान असं आपल्याला वाटत असतं आणि खूप हॅप्पी हॅप्पी असं आपल्याला वाटत असतं. तर मस्त असं मी इकडे केस वॉश केलेले होते, मी लावलेले होते सॉन्ग आणि मस्त असं गुणगुण करत अगोदर सॉन्ग करत मला मीच माझ्या प्रेमात पडली असं काहीसं फील झालं बरं का. तर हे जे डॉल आहे ना माझ्याकडे खूप दिवसापासून आहे. तर बघू शकतो किती सुंदर असं आहे, फ्रंटमध्ये याचा कलर आहे, मला इतकी आवडते ना ही खूप सारी. तर जेव्हा मी माझ्यावरती प्रेम करत होते, मी मला माझ्या स्वतःला रेडी करत होते, मी माझ्या स्वतःला स्माईल करत होती ना, तेव्हा ही सुद्धा माझ्याकडे बघत होती. असं वाटलं हिची सुद्धा ओळख तुम्हाला पटवून दिली पाहिजे. तर हिचा तकिया जे आहे ना म्हणजे पिलो कवर आहे ना किती सॉफ्ट असं आहे बघा, व्हाईटमध्ये आहे आणि ते ड्रेसिंग वगैरे सगळं काही एकदम मॅचिंग मॅचिंग हिनं केलेलं होतं. तर हे असंही म्हणता येईल की हिचं स्वतःचं सुद्धा स्वतःवरती जास्त प्रेम आहे. तर सर्वांनीच दुसऱ्यावर तर प्रेम करतोच, पण जेव्हा आपण आपल्यावरती प्रेम करायला शिकतो ना, आपल्यावरती प्रेम करतो ना, तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला आयुष्य काय असतं हे तेव्हाच कळायला येतं बरं का. तर स्वतः स्वतःच्या प्रेमामध्ये नक्कीच पडलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला आपली किंमत कळते. आपण काय आहोत, खरंच आपण हे आहोत, आपण हे करू शकतो, आपण हे केलं पाहिजे, आपल्यासाठी हे केलं पाहिजे, आपल्यासाठी काय चांगलं आहे, तेव्हा सगळ्या गोष्टींची आपल्याला आपण स्वतः जाणीव करून देत असतो. तर तशीच ही डॉल आहे ना, जेव्हा मी रेडी होत होती तेव्हा माझ्याकडे बघत होती, तर मस्त अशी मी हिची ओळखसुद्धा करून दिली आणि किती मस्त असा हिचा ड्रेसिंगसुद्धा होता बघा, मस्त अशी ही तयारसुद्धा झालेली होती. तर सांगा मला ही डॉल छान दिसतीये का मी? तसं तर ही छान दिसते, माझ्यासाठी खूप छान अशी आहे.
तर हिचं पण थोडंसं लाड केलं, प्रेम केलं, हिचे पण थोडीशी हट्ट वगैरे पुरवलं म्हणलं तरी चालेल, कारण खूप दिवस झाला मी काही हिचा लाड वगैरे केलेला नव्हता. ते सगळा लाड पुरवून घेतला, कारण राज गेलेला होता स्कूलला आणि तो काही नव्हता. म्हटलं आता राज नाही आहे तोपर्यंत याचाच लाड करून घ्यावा, कारण त्याला जमत नाही बरं का एखादे डॉल किंवा टेडी काही असू देत, एकदम लाडाने आणि प्रेमाने मी जर जवळ घेतलं त्याला जमत नाही, तो खूप चिडचिड वगैरे करत असतो. त्यामुळे हे सर्व काही मी तेव्हा बाजूला ठेवलेलं असतं आणि जेव्हा तो नसतो ना मग हिचा पण थोडासा लाड पुरवावा असं मला वाटत असतं. तर ते बाजूला जे आहे ना दोन डॉल आहेत, म्हणजे छोटा टेडी आणि हार्टवाला, ते मला खूप आवडतं कारण ते खूप क्यूट आणि खूप छान दिसतं बरं का. तर ज्या गोष्टी मला आवडतात, क्यूट आणि खूप छान दिसतात, त्याच गोष्टी मी माझ्याजवळ ठेवत असते, हे मी तुम्हाला सांगत असते. तर हे सर्व काही आता ठेवलं बाजूला. मस्त असे केस शॅम्पू केलेले होते, ओले होते, तर तेच थोडंसं असं वाळवण्याचा मी प्रयत्न करत होते. थंडी तर वाजत होती, वरती गच्चीवर जावं म्हटलं तर ऊन वगैरे होतं खूप छान, पण मला घरामध्ये कामं वगैरे पण सर्व काही आवरून घ्यायचं म्हटलं तर वरती जर गेलं तर आणखीन मला जास्त वेळ लागेल, कारण गच्चीवरती गेलो तर काहीतरी गुणगुण गाणे वगैरे किंवा काहीतरी खायला घेऊन जायचं, या सर्व काही माझ्या गोष्टी असतात. त्यासाठी मस्त असे केस आवरून घेतले आणि म्हणलं चला आता रेडी होऊयात, बाकीचे कामं आवरून घ्यायला. बस झालं, इतकं प्रेम स्वतःवरती केले. तसं तर स्वतःवर प्रेम करायची आता सध्या खूपच गरज आहे. यानंतर याच्यावरती जास्त प्रेम केलेलं तुम्हाला दिसून येणार आहे. तर आता मस्त मी रेडी होते आणि मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे, जेणेकरून मी आता मॉर्निंगपासून स्वयंपाक वगैरे केलेला नव्हता, ते मला करून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला म्हटलं संडे आहे आणि राज स्कूलमध्ये गेलेला आहे, तर त्याच्या स्कूलमध्ये होता कार्यक्रम, त्याच्यासाठी तो गेला होता स्कूलमध्ये, पण ते काही पूर्ण डेसाठी असा गेलेला नव्हता, तो पण येणार होता आणि मला इकडे करायचं होतं स्वयंपाक. चला मग स्वयंपाकाला लागूयात. तर बघा मस्त अशी इकडे माझी गरमागरम चपाती फुगून रेडी आहे. तर तुम्ही म्हणत असाल फक्त चिडचिड केल्यानंतर ही नाकच फुगवते का, तर अशातली काही गोष्ट नाही आहे, मला चपातीसुद्धा फुगवता येते आणि वेळ आला तर पोळीसुद्धा, आणि त्या पलीकडे जर म्हटला तर वेळ आल्यानंतर खूप काही गोष्टी बदलता आणि फुगवतासुद्धा येतात बरं का. तर इकडे माझं बाळ म्हटलं मम्मा मला जसं स्कूलसाठी तू टिफिन वगैरे भरून देते तसं पद्धतीने मला इकडे टिफिन भरून दे. पण मी जो त्याचा स्कूल टिफिन आहे ना तो घेतलेला नव्हता, दुसरा टिफिन घेतलेला होता आणि त्याला याच पद्धतीने आज जेवण करायचं होतं. तर जसं स्कूलसाठी टिफिन रेडी करते तशा पद्धतीने मस्त असा इकडे टिफिन रेडी करून मी दिला. मग काय त्याने केलं त्याचं जेवण एन्जॉय, मी काही केलं नव्हतं जेवण, माझे राहिलं होते कामं. तर तुम्ही म्हणत असाल ही अगोदर कामं का करते जेवणाच्या अगोदर, तर नेमकं माझं काय प्रॉब्लेम आहे मलाच माहिती नाही आहे बरं का. जर तुम्ही मला दिवसभर जरी काम लावलात ना तर ते काम कंप्लीट झाल्यानंतरच मला जेवण करावं वाटतं, अगोदर काही मला जेवण जातच नाही.
तर हे होते मस्त असे ऑनलाईन मागवलेले पिलो कवर आणि गादीचं कवर वगैरे असं म्हणलं तरी चालेल, कारण गादीचं कवर नाही, ते बेडशीट होतं. तर हे जे पिलो कवर आहेत ना, उशीपेक्षा पण खूप मोठी साईज होती, तर त्याला स्टिच करून मला त्या साईजचं बनवून घ्यायचं होतं, कारण ते जे उशी आहे ना त्याच्यामध्ये पिलो कवरमध्ये मला कम्प्लिटली बसवून घ्यायचे होते. तर ते त्या मापाचं मी स्टिच करून घेतलं आणि सेम त्याच पद्धतीने घेतलं जे ऑलरेडी अगोदर स्टिच केलेलं होतं ना तसं. तर घरी मशीनवरतीच मी त्याला स्टिच केलं आणि सेम त्याच साईजचं बनवून घेतलं. तरी थोडंसं लूज ठेवलं मी, कारण मला पूर्णपणे टाईट असं ठेवायला जमत नाही, म्हणजेच आवडत नाही, कारण सतत आपण वॉश करण्यासाठी वगैरे काढत असतो आणि काढघाल केलो तर ते पिलो कवर लवकर खराब होतात. त्यासाठी मी पूर्ण टाईट ठेवत नाही, तर थोडं लूज असं ठेवून राज पण सतत ते आपटाआपटी वगैरे करतो ना तेव्हा पण ते खराब होतात, त्यासाठी. तर अशा पद्धतीने दोन्ही पिलो कवर इकडे रेडी झालं, स्टिच करून घेतलं मी. आणि याची शिलाई जी आहे ना ते आतल्या बाजूने नव्हती, उलट्या बाजूने वरच्या बाजूने होती. तर मी चारही बाजूने याला शिवून घेतलं. त्यानंतर हे अशा पद्धतीने रेडी झाले. याला काढायला घालायला सुद्धा खूप सोपं आहे आणि एकदम सॉफ्टमध्ये असं हे पिलो कवर आहे. तर खूप छान पद्धतीने ही आमच्यासाठी रेडी झालेले आणि मला सुद्धा हा कलर वगैरे खूप सारा जास्त आवडला. तर आता हे सगळं झाल्यानंतर मला बाकीचे थोडेसे कामं होते ते सुद्धा आवरून घ्यायचे होते आणि नंतर करायचं होतं जेवण. तर या बॉक्समध्ये मस्त असं माझं पार्सल आलेलं होतं. काय आलेलं होतं मी तुम्हाला ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेल. तर खूप महत्त्वपूर्ण हे होतं, खूप दिवसापासून मला पाहिजे होतं आणि त्यामध्ये माझं जे सामान आहे ना इकडे तिकडे पडलेलं होतं ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल. आणि या बॉक्समध्ये काय आहे हे तर सांगणार आहे, पण त्याच्यानंतर त्याची लिंकसुद्धा तुम्ही मागितला तर मी तुम्हाला नक्कीच देईल. प्रत्येक कमेंटच्या खाली मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीची लिंक देत जाईल. जर तुम्हाला ते वस्तू आवडली तर मला खाली लिंक असं टाईप करत जा, मी नक्कीच देईल. तर अशा पद्धतीने हे ओपन तर करायचं होतं, पण म्हणलं आता जेवण वगैरे करायचं आहे तर जेवण करून घेऊयात, कारण हे जर ओपन वगैरे केलं आणि जे कशाचं आहे सगळे डिटेल सांगत बसले तर व्लॉग खूप मोठा होईल आणि माझं जेवण वगैरे आहे ते पण राहून जाईल आणि माझे बाकीचे कामं आहेत ना ते सुद्धा राहून जाईल. तर म्हणलं याचा व्हिडिओ स्पेशल असा वेगळा काहीतरी बनवावा, म्हणजे तुम्हाला काय गोष्ट आहे ते सुद्धा सांगून त्यामध्ये सर्व काही ठेवता येईल. बाय बाय, भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Take care.